होती. तर बोगस उचललेली बिले जिल्हा वार्षिक योजना म्हणजे डी पी डी सी सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस अंतर्गत यावेळेस कोण पालकमंत्री होते? माननीय धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होते. कोरोनाचा कालावधी मला वाटतं या कालावधीत होता. परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता कोट्यवधी रुपयाची बिलं उचललीत. दिनांक तीस बारा दोन हजार एकवीस रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अंबाजोगाई दोन कोटी एकतीस लाख. दिनांक अठरा तीन दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग बीड दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख. दिनांक पंचवीस तीन दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई सहा कोटी एकोणसाठ लाख. दिनांक सव्वीस तीन दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड क्रमांक दोन, बरं का, जिल्हा परिषद बांधकाम विभाग क्रमांक दोन पकडायचा, दोन म्हणजे पलीकडचा, सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. आणि दिनांक एकतीस तीन दोन हजार बावीस, एकतीस तीन म्हणजे कोणता दिवस असतो माहिती आहे ना तुम्हाला? दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड एक कोटी चौतीस लाख असे एकूण सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये या कामांची बोगस बिले संजय मुंडे हे कार्यकारी अभियंता म्हणून दाखवलेत. हे ॲक्च्युअल डेप्युटी इंजिनियर होते कुठं? परळीला. त्या दिवशी चार्ज त्यांना देण्यात आलाय. आणि पंचवीस सहा दोन हजार बावीस रोजी उपअभियंता संजय मुंडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग परळी यांच्याकडे कार्यकारी अभियंता पदाचा चार्ज प्रभारी कार्यभार देण्यात आला. त्यांनी ही बिले उचलून दिले आहेत. म्हणजे हे मोडस अप्रेंटिसिटी लक्षात आले का तुमच्या? कलेक्टरकडून पैसे जिल्हा परिषदेला डंप करायचे.